काय विषय नाही. त्यांनी बी आमचं म्हणणं आहे की त्यांनी जे विरोधी पक्षामध्ये आहेत त्यांनी भूमिका मांडावी आणि ते जर सत्तेत असतील तर मांडणारच नाहीत मग ते.
ताई, मी जवळपास सगळ्याच आमदारांना फोन करून जाब विचारला. मी आपले प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटलांना सुद्धा मी जाब विचारण्यासाठी फोन केला. किमान पाच ते सहा वेळेस, म्हणजे तुमची भूमिका काय, तुम्ही पाटलांच्या समर्थनात उतरणार आहात का नाही, हे मी जवळपास पाच ते दहा वेळेस त्यांना फोन केला. साहेब नमस्कार, कोण बोलतोय? तेजस बोलतोय तुळजापूरहून, आणि असं असं जरांगे पाटील समर्थक. जरांगे पाटील समर्थक म्हणलं की फोन कट करतो. म्हणजे आपल्या मराठा समाजाच्या नेत्याच्या पण मनात एवढा द्वेष, नुसतं जरांगे पाटील समर्थक म्हणलं की फोन कट करता. तुम्ही आमच्या भावना समजून घ्या, तुम्ही आमच्या वेदना समजून घ्या, आम्हाला तुम्हाला काय बोलायचं आहे.
काही अकरा महिन्यापूर्वी अक्षरशः मराठा समाजाला काही किंमत नव्हती. कुठल्या ऑफिसमध्ये गेलं तरी, कुठल्या ऑफिसमध्ये गेलं तर काही नव्हतं.
कुठं बोलले ते? संसदेमध्ये बोलले का ते? त्यांना तिथं स्थान दिले बोलायला, बोलले का तिथं? नाहीत बोलले. म्हणून जरांगे पाटलांनी त्यांना सगळं डोक्यावर घेतलं, त्यांनी डोक्यावर घेतलं, सगळ्या गोष्टी झाल्या खऱ्या, मतापुरत्या झाल्या. ते जिथं बोलायची गरज होती संसदेमध्ये तिथं बोलले का ते? नाहीत बोललेले. हा
मनोजदादाला भेटणं ही सगळेच आमदार खासदार भेटून भेटणं ही गोष्ट वेगळी.
मग सर तिथं त्यांना बोलायला चान्स दिलाय, त्या जनतेनं पाठवलं होतं मराठा समाजानं.
संसदेमध्ये मुद्दा मांडणं हा महत्वाचा.
बाप्पाची बोलायची इच्छा असेल कदाचित पक्षाचा आवाज असं
आघाडी सरकारनं आपली जी मागणी आहे,
तिथं
असं वाटतं.
आघाडी सरकारनं स्पष्ट भूमिका घेणं, तुम्ही ते आघाडी सरकारमध्ये महत्वाचे घटक आहात.
संसदेमध्ये कुठे बोलले? काय बोलतो?
दादांचं नाव
आघाडी सरकारची
हा,
कोण
पण भूमिका आली पाहिजे.
फक्त नाव घेतलं,
सत्ताधारी तर आमच्या विरोधात आहेत.
नाव घेतलं ना? नाही, नाव घेतलं ना.
नाव घेतलं म्हणजे त्याच्या मतावर निवडून आले म्हणून नाव घेतलं.
मनोज मनोज दादाचं नाव घेतलं बाप्पानी आणि संसदेत घेतलं, पहिल्यांदा घेतलं.
होय ना, आम्ही त्याचं अभिनंदन केलं. आमच्या सगळ्या पेजला बघा तुम्ही. पण त्यांनी आम्हाला अपेक्षित होतं की त्यांनी आता असं नाही मग एक
पवार साहेबाचे नेते म्हणून घेतलं असताना पहिल्यांदा घेतलं. कसं आहे बलराज, ज्यांनी ज्यांनी घेतलं त्यांनी घेतलंय,
पण घेत नाव घेत
एकही खासदार बोलला नाही.
आणि ताई ताई
बाकीचे बोललो नाही म्हण ना.
कोण बोलला?
आता म्हणजे बऱ्याच जणांना इथं वाटेल, इतर समाजाचे पण लोक असतील, पण अमोल कोल्हे कोल्हे पण जिथं निवडून आले तिथं लोकांना सुद्धा अमोल कोल्हे ही मराठ्याची बाजू मांडतील हा लोकांना विश्वास होता.
शंभर
विश्वास होता.
म्हणून तिथं ओबीसीच्या नेत्याला निवडून देऊन आढळराव पाटलांना सुद्धा लोकांनी नाकारलं आणि तिथं अमोल कोल्हेंना निवडून दिलं.
पहिला धक्का दिला त्यांनी,
तर त्याची कुठं त्यांनी जाण ठेवली पाहिजे. तुम्ही एक कणखर नेता आहे, तुम्ही असाल, अमोल कोल्हे असतील, बजरंग बाप्पा असतील, तुम्ही जे आठ जण आहात तुम्ही कणखर आहात, तर तुम्ही कणखरपणे तुम्ही आठ जणांनी, आम्ही नऊ जण जिल्ह्याचं आंदोलन हे करतो म्हणल्यानंतर ते तुम्ही तर नऊ जण खासदार आहात, आठ नऊ जण, तुम्ही आपले एकवीस आहेत जवळपास, मग तुम्ही का आवाज उठवत नाही?
नाही ठेवली त्यांनी.
एका साईडला कुठं एका येऊन तुम्ही का लातूरचे खासदार म्हणतात की जरांगे पाटलांमुळे मी निवडून आलो, शिवाजी काळगे म्हणतात मी त्यांच्यामुळे निवडून आलो. तसं आपला एक पण खासदार अजून सुद्धा म्हणत नाही की आम्ही जरांगे पाटलांमुळे निवडून आलो.
निवडून आले. ये ये
नाहीत नाही, तुम्ही दाखवा संसदेमध्ये बोलले नाहीत.
झालं नाही नाही मेहबूब दादा, मी काय म्हणतोय, नाव घेतलं त्यांनी, निवडून आलो म्हणले, पण निवडून यायला आम्हाला काय, आमच्या प्रश्नांचं मार्गी लावा म्हणतो आम्ही, बाकी आम्हाला काय म्हणणं नाही.
हो, पण संसदेमध्ये बोलले का? घटनेच्या पदावर बोलले का?
बाप्पा बाप्पा हे बघ, बाप्पा बोलले, जी बोलले ती बोलले, बाप्पा बोललेच की जाहीर आभार आणि बोललेत सुद्धा.
आभार व्यक्त केले सर्व खासदार.
बजरंग बाप्पा ओपन बोललेले आहेत.
होय, संकेत.
अक्षय, आम्हाला आघाडी सरकारकडून तुम्ही एक राष्ट्रवादी पक्षाचे तुम्ही प्रमुख नेते आहात, तुमच्या पक्षाची वैयक्तिक तुमच्या पक्षाची तरी भूमिका ओबीसी समाजामधून आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतून मराठा समाजात आरक्षण मिळावं अशी स्पष्ट भूमिका तुम्ही घेणार आहात का नाही?
पन्नास टक्के बस जास्त काय आपल्याला त्याचं बाहेर गेलो.
हा महत्वाचा मुद्दा आहे. तुम्ही इथं जाहीर करा, पण तुमची भूमिका आई तुळजाभवानीच्या चरणी तुम्ही तिथं आशीर्वाद घेऊन तुमची भूमिका जाहीर करा, पण तुम्ही स्पष्ट भूमिका जाहीर केलीच पाहिजे. आम्हाला तुमची स्पष्ट भूमिका कळलीच पाहिजे. नसेल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत, त्या भूमिकेच्या तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुमचं स्वागत करू. नसेल तर तुम्ही आम्ही तुमच्या शंभर टक्के तुमच्या विरोधात उभा राहणार आहोत.
ते फक्त भूमिका जी स्पष्ट असेल ती पन्नास टक्क्याच्या आतून का पन्नास टक्क्याच्या वरून.
काय अडचण नाही. चला वकील साहेब, thank you.
तुमची भूमिका जाहीर करा.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. लढे
सगळी फॅमिली काँग्रेसवाली आहे.
मराठा समाजाने त्यांना ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आतून तुमचा पक्ष, तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट हे आमच्या सोबत आहेत का? तुमची भूमिका, आमचा पाठिंबा, आम्हास पाठिंबा देणे आहे का? हे तर आम्ही तुम्हाला स्पष्ट विचारलेलं आहे. त्यांची जर स्पष्ट भूमिका आम्हाला पाठिंबा देण्याची असेल तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासोबत उभे राहू, नसेल तर त्यांच्या विरोधात आम्ही ठामपणे उभं राहू. आम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात ज्याप्रमाणे मतदान केलं होतं, येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याही विरोधात त्यांची जर भूमिका आमच्या विरोधात असेल तर त्यांच्या विरोधातही आम्ही ठामपणे उभं राहू. त्यांनी आम्हाला असा शब्द दिलेला आहे की आई तुळजाभवानी चरणी त्या त्यांची स्पष्ट भूमिका करते.
येणाऱ्या काळामध्ये त्यांची जर स्पष्ट भूमिका आली नाही तर आम्ही त्यांना जशा तशी उत्तर द्यायला तयार आहोत. मुकुंद घाट.
ती तीस तारखेचा अल्टिमेटम दिलाय, त्याच्यानंतर काय राहणार?
मनोजदादा जरांगे पाटलांनी सर्वच पक्षांना तीस तारखेपर्यंत अल्टिमेट दिला होता. प्रत्येक पक्षाची भूमिका मराठा आरक्षणास ओबीसी मधून पन्नास टक्केच्या आतून आरक्षणाबाबतची स्पष्ट भूमिका जाहीर करावी. ज्या ज्या पक्षाची भूमिका आम्हास मराठा समाजास गृहीत धरून आमच्या बाजूने, गरजवंत मराठ्याच्या बाजूने जे जे पक्षाची भूमिका येईल त्या पक्षांच्या बाजूने आम्ही त्यांना पाठिंबा देऊ, आम्ही त्यांना प्रतिसाद देऊ. पण ज्यांची ज्यांची भूमिका आमच्या विरोधात असेल येणाऱ्या काळामध्ये सकल मराठा समाज त्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरेल. त्यांची कुठलीही सभा, त्यांची कुठलीही रॅली यशस्वी होऊ देणार नाही.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एम डी लाईव्ह मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.